बाळांनो, मी तुमचा स्वामी समर्थ बोलतो आहे. माझ्या चरणावर श्रद्धेने येणाऱ्या प्रत्येकाला मी कधीही उपाशी ठेवले नाही, निराश केले नाही. पण लक्षात ठेवा, फक्त माझ्या नावाचा जप पुरेसा नाही, माझे वचन जीवनात उतरवले पाहिजे. बाळांनो, मी तुम्हाला नेहमी सांगतो, श्रद्धा, भक्ती आणि विवेक हे तीन गुण ज्याच्याकडे आहेत त्याचे जीवन कधीच भरकटत नाही. श्रद्धा असेल तर संकटातही मन डगमगत नाही, भक्ती असेल तर अहंकार टिकत नाही आणि विवेक असेल तर चुकीचा मार्ग तुमच्या जवळही फिरकत नाही. पण माझ्या बाळांनो, मी तुम्हाला सावधही करतो. काम, क्रोध आणि लोभ हे तीन तुमचे खरे शत्रू आहेत. हे शत्रू बाहेरचे नाहीत, ते तुमच्या मनात लपलेले आहेत. जो मनावर विजय मिळवतो तो जीवन जिंकतो, हे मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतो. बाळांनो, मी फक्त यशाची नाही तर सुखाची वाटही दाखवतो. प्रेम, करुणा आणि क्षमा हे तीन गुण ज्याच्या हृदयात आहेत त्याचे जीवन आपोआप सुंदर होते. जो माफ करू शकतो तोच खरा बलवान असतो. जो दुसऱ्याच्या दुःखात आपलेपणाने उभा राहतो त्याच्यावर माझी कृपा अखंड राहते. मी तुम्हाला सांगतो, सत्य, न्याय आणि धर्म यांचा मार्ग कधी सोडू नका. सत्य थोडे कठीण असते, पण तेच शेवटी विजय देणारे असते. न्यायाने वागणाऱ्याला मी कधी एकटे सोडत नाही. धर्म म्हणजे फक्त पूजा नाही, तर योग्य वेळी योग्य निर्णय घेणे, हे लक्षात ठेवा. बाळांनो, तुम्ही मला म्हणता, स्वामी आम्हाला यश द्या. मी तुम्हाला सांगतो, माझ्या चरणावर श्रद्धा ठेवा, माझ्या वचनावर विश्वास ठेवा आणि तुमच्या कर्मात प्रामाणिकपणा ठेवा. मग यश तुमच्यापासून दूर जाणार नाही. तुम्ही मला म्हणता, स्वामी आम्हाला सुख हवं आहे. मी तुम्हाला सांगतो, इतरांना दुखावून मिळणारे सुख क्षणिक असते, पण दुसऱ्याच्या डोळ्यात आनंद पाहून मिळणारे समाधान हे खरे सुख असते. जो दुसऱ्याला आधार देतो त्याला मी स्वतः आधार देतो. बाळांनो, मी दगड मातीचा देव नाही, मी तुमच्या श्वासात आहे, मी तुमच्या अश्रूंमध्ये आहे आणि तुमच्या धैर्यात आहे. जेव्हा तुम्ही खचता तेव्हा मी तुम्हाला उभं करतो. फक्त माझ्यावर विश्वास ठेवा. मी तुम्हाला एकच सांगतो, भिवू नका, निराश होऊ नका, मन स्वच्छ ठेवा, कर्म प्रामाणिक ठेवा आणि माझे नाव अंतःकरणात ठेवा. तुमचे आयुष्य मी स्वतः घडवीन. बाळांनो, मी तुमच्या सोबत आहे, होतो आणि राहीन. जय जय स्वामी.